चला, कपाट लावून झालेलं आहे आणि तुम्ही ते बघू शकता. हां, नाही तर बघा, हे सगळं आता हे असं ठेवून घेतलेलं आहे व्यवस्थित. नमस्कार मंडळी, मी सीमा, सीमा चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा नव्याने स्वागत आहे. आत्ता वाजले आहेत 11, पण आता गावी थोडीशी थंडी वाढलेली आहे आणि त्याच्यामुळे मी पण थोडंसं बाहेर जाऊन आली आत्ता, म्हणून मग मी श्रग घातलेला आहे. तर आता जेवायला घेते, जेवायला बसते. तर चला बघूयात आज मी जेवायला काय बनवलेलं आहे ते. मस्त अशी शिमला मिरची आणि चपाती. जेवण तयार आहे. अहो जेवण करून गेलेले आहेत. आता मी जेवायला बसते. तर मंडळी या जेवण करायला. आलं आमच्या बाबडू आलं, आमच्या बाबडू आलं. बाबडूला काय वर कर म्हणा. ढिंगा टिका ढिंगा
कसं करते, कसं करते?
ढंगा तक ढंगा तक ढंगा तक ढंगा तक, आहा आहा आहा, ढंगा तक ढंगा तक ढंगा तक. बाबू चपा खाता ना? चपा चपा खातो ग माझे बाळ. मधली देते तुला.
पाया पडो.
पा पाहिजे, पा पाहिजे बाबूला.
गच
हे बघ, हे बघ, हे बघ, चप्पा.
मग इथं खाली ठेवते.
चप्पा खाते आमचे बाबू. पा पा प्यायच्या वे, थांबा तुला पा देते. चला, जेवण झालेलं आहे आणि पिल्लू आत्ताच घरी गेलेला आहे. तर आता मी माझ्या एका छोट्याशा कामासाठी आलेली आहे. ते म्हणजे असं की जे कपाट आहे कपड्यांचं, ते थोडंसं अस्ताव्यस्त झालेलं आहे. तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. <laughs> पण हसू नका, कारण थोडंसं आता गडबड असल्यामुळे फक्त जे लागेल ते घ्यायचं आहे, काढायचं आहे आणि बाकीचं असंच उचलून आतमध्ये कोंबून द्यायचं आहे, असा प्रकार झालेला आहे. म्हणून मग म्हटलं चला आता थोडा वेळ आहे तर पटकन कपाट आवरून घेते. तर तुम्हाला मी दाखवते कपाटाची काय अवस्था झाली आहे ते. तरी ते बघू शकता. म्हणजे या कपाटात फक्त माझे ड्रेस असतात आणि इकडच्या कपाटात साड्या असतात. साड्यांचं कपाट व्यवस्थित आहे, कारण साड्यांचं जास्त यूजच होत नाही आहे आणि ड्रेस लागेल तसं घ्यायचं आणि कोंबायचं, असा हा प्रकार झालेला आहे. तर आता हे फक्त काढते आणि पुन्हा व्यवस्थित घड्या घालून परत लावून ठेवते. तर चला, वेळ न घालवता लागते या <laughs> अस्ताव्यस्त कामाला. हा असा मी सगळा पसारा काढलेला आहे आणि माझा हा पसारा लावायचा चालू आहे. आणि महत्त्वाची एक गंमत म्हणजे हे बघा, आता मी कसं ठेवायचे कपडे. आता हे साहेब इथे झोपलेत म्हटल्यावर <laughs> आधी मस्ती घाल घाल घातली, कपड्यांबरोबर खेळत बसलेलं. जे कपड्यांची घडी घालून ठेवेल ना तेच धरायचं तोंडात आणि ते असं विस्कडायचं, ते चालू होतं. तर आता खेळ खेळ खेळलं आणि आता जाऊन तिथे झोपलं आहे. मी इथे कपड्यांच्या घड्या घालायला घेतलेल्या आहेत. एवढीच कपडे फक्त ठेवून झालेत, बाकीचे अजून सगळी तशीच पडलेली आहेत. पण आता हा इथे झोपला आहे, त्याला उचललं पाहिजे आणि मग कपडे ठेवून घेतली पाहिजेत. चला, कपाट लावून झालेलं आहे आणि तुम्ही ते बघू शकता.
हां, नाही तर बघा, हे सगळं आता हे असं ठेवून घेतलेलं आहे व्यवस्थित.
साडी छान आहे आईची पण.
आणि हे बघा आमचे गुंडू. हो, जाते मी, जाते. झाडांना पाणी घालते तर बघा कसं करतोय, पाणी पण घालून देणार सर. अय्या, ओ हो, आमची जंप बघा, जंप. हो, चलो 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 चलो. स्नोवी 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 स्नोवी, जाते मी, जाते. ओलं ओलं झालंय सगळं रे. आम्ही झाडांना पाणी घातले छान छान. स्नो स्नो बसले गाडी खाली लपून. आमची वाट बघत बसले पण कंटाळा आला. आणि आता <laughs> व्हिडिओ चालू असताना सुद्धा मी इकडे तिकडे बघत असते, कारण स्नोव्या इथे बसलंय आणि चाललंय आळस द्यायचं. मांडीवर येत आहे, परत खाली सरकतंय आणि तसंच झोपतंय आणि मस्ती करायला पाहिजे. <laughs> तर आता भूक लागली आहे. आता वाजले आहेत 11 आणि आता भूक काय सहन होत नाही आहे. तर चला आता जेवण करून घेते. आज छानशी अंडाकरी बनवलेली आहे आणि मस्त आता जेवणावर ताव मारायचा. <laughs> तर चला म्हणजे या जेवण करायला. जेवण करून घेते आणि मग पुन्हा तुमच्याशी गप्पा मारते.